उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने तेरा दिवसात लातूर जिल्ह्यात एक्कावन्न ठिकाणी अवैध मद्यावर केली कारवाई. राज्य उत्पादन शुल्क नांदेड विभागाचे विभागीय उपायुक्त बी एस तडवी यांनी दिलेल्या निर्देशानुसार व लातूर जिल्ह्याचे अधीक्षक केशव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबवून एक फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी दरम्यान लातूर जिल्ह्यात अवैध मद्य निर्मिती करणाऱ्या व विक्री करणाऱ्यांच्या विरोधात उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने लातूर, निलंगा, चाकूर या ठिकाणी विशेष मोहीम राबवून एकूण एक्कावन्न गुन्हे नोंदविण्यात आले. यात अठ्ठेचाळीस आरोपींना अटक करण्यात आली. सदर गुन्ह्यामध्ये हातभट्टी दारू नऊशे पंचेचाळीस लिटर, हातभट्टी बनविण्याचे रसायन चौदाशे लिटर, देशी दारू एकशे बारा लिटर, विदेशी दारू एकवीस लिटर असा एकूण दोन लाख एकवीस हजार सातशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी छत्तीस गुन्ह्यांची वाढ झाली असून तीस आरोपींना गजाआड केले आहे. सदरच्या कारवाईमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक R S Kotwal, R V Kadve, Shrimati U V Misal, दुय्यम निरीक्षक R D Bhosale, Shri S R Rathod, S K Waghmare यांच्यासह आदींचा समावेश होता, अशी माहिती उदगीरचे निरीक्षक रमेश साठे यांनी पंधरा फेब्रुवारी रोज शनिवारी दुपारी बारा वाजता प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे.